स्वागत आहे आवड निवड Kitchenमध्ये. आज मी बनवणार आहे माशाची रस्सा भाजी. त्यासाठी आम्ही दीड किलो मासा आणलेला आहे. दीड किलो माशामधून अर्धा मासा मी काढून ठेवलेला आहे फिश फ्रायसाठी आणि अर्ध्या माशाची भाजी बनवणार आहे. तर सर्वात अगोदर मासे धुवून घेताना त्यामध्ये घालायचं दोन चमचे बाजरीचं पीठ आणि बाजरीचं पीठ माशाच्या पीसला चांगलं चोळून घ्यायचं आणि त्यानंतर मासे धुवून घ्यायचे. बाजरीचं पीठ माशाला लावून धुतल्यामुळे माशाचा वैस वास येत नाही किंवा माशाला कडवटपणा राहत नाही. बाजरीचं पीठ नसेल तर ज्वारीचं पीठ किंवा तांदळाचे पीठसुद्धा तुम्ही इथे मासे धुण्यासाठी वापरू शकता. अशा पद्धतीने बाजरीचं पीठ माशाच्या पीसला लावल्यानंतर पाणी घालायचं आणि मासे दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे. माशाची भाजी बनवण्यासाठी आज आम्ही घेतलेला आहे रू मासा आणि यामधले काही पीस मी फिश फ्रायसाठी काढून ठेवलेत आणि काही पीस भाजीसाठी घेतलेले आहेत. तर आपले माशाचे पीस सर्व स्वच्छ धुवून झालेत. आता यामध्ये घालायचे अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ. हळद मीठ लावून मासे व्यवस्थित चोळून घ्यायचे. हळद मीठ बरोबर तुम्ही लिंबाचा रससुद्धा यामध्ये घालू शकता. आता हे मासे दहा ते पंधरा मिनिट असेच झाकून ठेवू, तोपर्यंत मसाल्याची तयारी करू. माशाच्या भाजीसाठी मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी मी इथे घेतलेली आहे मूठभर हरभऱ्याची डाळ, अर्धी वाटी किसलेलं खोबरं, दोन चमचे धने, छोटासा दालचिनीचा तुकडा, दोन लवंगा, दोन चार मिरे आणि पाच ते सहा लाल मिरच्या. त्याचबरोबर घेतलेला आहे एक चमचाभर तीळ, एक चमचाभर खसखस, एक चमचाभर जिरे आणि एक चमचाभर ओवा घेतलेला आहे. माशाच्या भाजीमध्ये ओवा जरूर घालावा, भाजी छान होते. आणि त्याचबरोबर अद्रक, लसूण आणि कोथिंबीर. माशाची भाजी काळ्या मसाल्याची करायची आहे. त्यासाठी मी इथे दोन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. चिरून घेतलेला कांदा भाजून घ्यायचा आहे. तर कांदा भाजण्यासाठी त्यामध्ये एक चमचाभर तेल घालायचं. तेल घातल्यामुळे अगदीच कांदा क करपत नाही किंवा मग तव्याला चिटकत नाही. मी इथे कांदा भाजण्यासाठी लोखंडी तवा घेतलेला आहे. मी कधी पण मसाला भाजण्यासाठी लोखंडी तव्याचाच वापर करते आणि लोखंडी तवा किंवा कढई तुम्ही वापरू शकता मसाला भाजण्यासाठी. त्यामुळे काय होतं, मसाला छान भाजला जातो. आणि लोखंडी तवा किंवा लोखंडी कढईमध्ये अधूनमधून काही ना काही जेवण बनवलं पाहिजे. त्यामुळे काय होतं, आपल्या शरीराला लोहाची कमतरता भासत नाही. कांदा छान भाजून झालेला आहे. अगदी काळा होईपर्यंत भाजायचा नाही, पण थोडासा डार्क ब्राऊन होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. कांदा साईडला करून घेतला, त्यामध्ये डाळ भाजून घेत आहे. आता हरभऱ्याची डाळ ही छान भाजून घ्यायची. डाळ भाजून झाल्यानंतर डाळ ही एका बाजूला करून घ्यायची आणि आता यावर भाजून घ्यायचे धने, दालचिनी, लवंग, मिरे. हे भाजताना यामध्ये घालायचं चमचाभर तेल आणि यासोबतच भाजून घ्यायचे तीळ, जिरे, ओवा आणि खसखस आणि त्याचबरोबर किसलेलं खोबरं. हे सर्व व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि आता तव्यावर टाकलेला सर्व मसाला मिक्स करून व्यवस्थित भाजून घ्यायचा. भाजून घेतलेला सर्व मसाला काढून घ्यायचा आणि त्यानंतर याच तव्यावर भाजून घ्यायच्या लाल मिरच्या. लाल मिरच्या भाजीमध्ये वाटून घातल्या तर भाजीला छान चव येते. आणि इथे मी पाच सहाच लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तशा या मिरच्या तिखट आहेत आणि आमची भाजी ही थोडीशीच आहे, त्यामुळे मी थोड्याच मिरच्या घेतल्यात. तुम्ही तुमच्या भाजीनुसार मिरच्या घेऊ शकता कमी जास्त.
आणि जर भाजीला लाल मिरचीने जास्त कलर येत नसेल तर तुम्ही भाजीला तरी येण्यासाठी कश्मीरी लाल मिरची पावडर चमचाभर घालू शकता किंवा मग साधी मिरची पावडरची पुडी मिळते दुकानामध्ये, तीही तुम्ही चमचाभर घालू शकता, त्याच्यानेही भाजीला छान तरी येते. मिरच्या भाजून झाल्या त्यानंतर मी लसूण आणि अद्रकही भाजून घेतला आणि भाजून घेतलेला सर्व मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये घातला. आता हा मसाला छान बारीक वाटून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता तुम्ही मसाला छान बारीक वाटून घेतलाय मी. याच पद्धतीने मसाला भाजी करण्यासाठी बारीक वाटून घ्यायचा. भाजी करण्यासाठी मी इथे गॅसवर एक पातेलं ठेवलंय, त्यामध्ये घातलं तेल. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये घातलं एक तमालपत्र किंवा तेजपत्ता आणि त्यानंतर घालायचा यामध्ये मसाला. तर वाटून घेतलेला मसाला अगोदर परतून घ्यायचा. या मसाल्याबरोबरच आपल्याला काही मसाले परतून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी इथे घेतलेला आहे दीड चमचा कांदा लसूण मसाला, दीड चमचा मटण मसाला, एक चमचाभर लाल तिखट आणि थोडीशी हळद. तर मी इथे लाल मिरची पावडर जी घेतलेली आहे ती साधी दुकानामधली मिरची पावडर आहे, एक चमचा घेतलेली आहे ती. हे सर्व मसाले तेलामध्ये छान परतून घ्यायचे, अगदी तेल सुटेपर्यंत. मसाला परतून घेताना गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची, मध्यम गॅसवर मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा. तर इथे मसाला छान परतून झाला आहे. आता या मसाल्यामध्ये पाणी घालायचं भाजीला रस्सा करण्यासाठी. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मसाला वाटून घेतला होता त्यामध्ये पाणी घातलं आणि तेच पाणी या भाजीमध्ये घालत आहे. आणि त्यानंतर आपल्याला भाजी जेवढी करायची आहे पातळ किंवा घट्ट त्यानुसार आपल्याला भाजीमध्ये पाणी घालायचं आहे. तर आज मी या भाजीचा रस्सा थोडासा पातळच करणार आहे, त्यामुळे मी थोडंसं जास्त पाणी घालणार आहे, कारण की या भाजीसोबत खाण्यासाठी मी आज करणार आहे बाजरीच्या भाकरी आणि बाजरीच्या भाकरी रशामध्ये चुरून खाण्यासाठी थोडासा रस्साच लागतो भाजीला. आता यावर झाकण ठेवायचं आणि भाजीला छान उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर यामध्ये घालायचे आहेत मासे. तर इथे भाजीला छान उकळी आलेली आहे. आता मी यामध्ये घालणार आहे माशाचे पीस. तर इथे भाजी खूपच खळखळ उकळती आहे. तर माशाचे पीस भाजीमध्ये घालताना गॅसची फ्लेम कमी करायची, त्यानंतर माशाचे पीस घालायचे भाजीमध्ये आणि नंतर पुन्हा गॅसची फ्लेम वाढवायची. आणि माशाचे पीस भाजीमध्ये घातल्यानंतर एक किंवा दोन उकळी येऊ द्यायचे, जास्त उकळून घ्यायचे नाही, कारण की मासे लवकर शिजतात. तर इथे बघा माशाचे पीस भाजीमध्ये घातल्यानंतर मी दोन मिनिटांसाठी भाजीवर झाकण ठेवलं, गॅसची फ्लेम मोठी केली आणि लगेच भाजीला उकळी आली आणि मासे बघा छान शिजलेले आहेत. जास्त वेळ शिजवायचे नाही. आता इथे गॅस बंद करत आहे मी. गॅस बंद केला, भाजी खाली उतरून घेतली आणि मी ताट सर्व केलं. तर तयार आहे आपली फिश करी किंवा माशाची रस्सा भाजी. तर भाजी बघा किती छान झालेली आहे. आणि आज माशाच्या रस्सा भाजीसोबत मी काय काय बनवले बघा. फिश करीसोबत आज मी बनवलेले आहेत फिश फ्राय आणि फिशच्या मसाल्यामध्येच तळलेल्या आहेत मिरच्या, भात बनवला आहे, गरम गरम बाजरीच्या भाकरी, त्यासोबत घेतले लिंबू, कांदा आणि काकडी.
आणि फिश फ्रायची रेसिपी मी अपलोड केलेली आहे आपल्या आवड निवड Kitchen या चॅनलवरती, नक्की पहा. आणि आजची फिश करी किंवा फिशची रस्सा भाजी कशी झाली तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.